संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील अग्रणी नेते लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त उत्सव नाशिक शहरात उत्साहाने संपन्न होत आहे. शहरातील मध्यवर्ती भागातील शालिमार परिसरात असलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला रोषणाई व राजवाड्याची सजावट करण्यात आली आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल डिकले, नाशिकमध्ये आमदार देवयानी फरांदे, नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे तसेच नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या माया काळे, वत्सला देशमुख यांच्यासह भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, कम्युनिस्ट पार्टी यासह विविध राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक आणि विशेषतः दलित समाजातील आबालवृद्धांनी अण्णाभाऊंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी अण्णाभाऊंच्या कार्याविषयी बोलताना आमदार राहुल डिकले म्हणाले की अण्णाभाऊ हे सर्व समाजाचे नेते होते. अखंड महाराष्ट्रासाठी अण्णाभाऊंचे योगदान कोणालाही विसरता येणार नाही. आमदार देवयानी फरांदे अण्णाभाऊंना अभिवादन करताना म्हणाल्या की कोणतेही शिक्षण नसताना अण्णाभाऊंनी लिहिलेले प्रभावी आणि प्रगल्भ साहित्य आजही समाजाला दिशा देणारे आहे. मातंग समाजाच्या विकासासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत असून समाजाच्या विकासासाठी समाजाच्या प्रतिनिधीला विधान परिषदेमध्ये सदस्य देण्यात आले आहे, असेही आमदार देवयानी फरांदे म्हटल्या. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नाशिक जिल्ह्यातील विशेषतः ग्रामीण आणि आदिवासी भागातील इगतपुरी पेठ सुरगाणामधील वाड्यावाड्यावरून स्वयंस्फूर्तीने आलेल्या स्त्री पुरुष कलाकारांनी नृत्य, गायन, वादनासह सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. तसेच या ठिकाणी लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊंच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नाशिक शहरातील लोकमान्य टिळकांचा एकमेव पुतळा असलेल्या नाशिक रोड रेल्वे स्टेशन जवळील पुतळ्याला नाशिक महानगरपालिकेच्या वतीने तसेच विविध संघटना आणि नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
जय जय भीम!
अरे जय लहूजी, जय भीम!
फुले शिवाजी अण्णाभाऊ साठे!
जय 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 भीम!
फुले शिवाजी, जय लहूजी!
द्या, अजून द्या घोषणा.
त्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय लहूजी!
मी आता काम करत आहे आणि मातंग समाजाचे प्रश्न जे आहे हे निश्चित स्वरूपामध्ये पुढच्याही कालावधीमध्ये जे काही असतील ते आपण सोडवू. आणि आज ह्या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालायत. मी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना होती. आम्ही सातत्याने पाठपुरावा केला आणि त्यांना सांगितलं आम्हाला माहीत नाही, आम्हाला ह्याच ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याच्या मागे आम्हाला समाज मंदिराची जागा पाहिजे आणि त्या ठिकाणी माझ्या आमदार निधीमधून आपण निधी दिला आणि त्याचा हॉलचं
सातत्याने टिकवण्याचं विधानसभेत सुद्धा आवाज मारला. मॅडमनी मातंगवाड्यातला जो आवाज आहे, मातंगवाड्याला संरक्षण मिळावं, मातंगवाड्याच्या इथं घरं मिळावी, स्मशानातल्या महिलांना रोजगार मिळावा, अशा प्रकार
एक रिस्पेक्ट घेऊन इथून जातो. परंतु यावर्षीची जयंती ही अतिशय भव्य दिव्य आहे, अतिशय वेगळी आहे आणि त्या जयंतीचं ज्यांनी नेतृत्व केलं असे आमचे युवा नेते नयन शेजवळ, त्याचं खरंच मी कौतुक करतो. नयन अनेक पिढ्या विसरणार नाही. आणि अण्णाभाऊ साठेंविषयी बोलायचं तर आपल्याला सर्वांना त्यांचं चरित्र पाठ आहे, त्यांच्याविषयी माहिती आहे. मी फक्त एकच सांगेल की दरवर्षी मी 20 वर्षापासून या ठिकाणी येतो, अभिवादन करतो.